कधी फारच आपल्याला कळ लागली, पाय दुखतायत, मुंग्या येत आहेत, हां, तर असं पकडायचं.
हां, हां. हं, हं.
मग असं तुला कम्फर्टेबल जसं आहे, फक्त सपोर्ट ठेवायचा, मानेला सपोर्ट ठेवायचा. बाळ बरोबर आपल्या जवळ टच झालं पाहिजे, म्हणजे आपलं बॉन्डिंग डेव्हलप होतं, बरोबर. ब्रेस्टला बरोबर लॅच झालं पाहिजे, म्हणजे फक्त निप्पलच नाही तर निप्पलच्या बाजूला जे काळपट भाग असतो त्याला एरिओला म्हणतो आपण, तर तो पण त्याच्या तोंडात गेला पाहिजे, म्हणजे त्याला प्रॉपर लॅचिंग म्हणतो आपण.
हां, हां, हां.
लॅच केल्याबरोबर की मग बाळ सक त्याला बरोबर करता येतं आणि मग दूध पण बरोबर येतं.
बरोबर बरोबर आहे. 6 दिवस झाले.
प्रॉपर कसं घ्यायचंय?
नाही, तुला जसं जमतंय प्रॉपर.
हां.
आता मी तुला 2-3 पोझिशन ज्या सांगितल्या त्यातली तुला जसं जमतंय तसं.
चालेल.
आणि फक्त दूध पाजताना नाकाकडे लक्ष ठेवायचं, त्याचं नाक नाही दबलं पाहिजे ब्रेस्टच्या वरती, आणि तेवढं फक्त बोट हे करून
आता श्वास घेता येत नाही.
बसेल आहे का? हां.
हे करायचं. परत असं की किती किती वेळात दूध पाजायचं,
पाजायचं.
हां.
बरोबर.
हां.
सुरुवातीला काय असतं, बाळाचं पोटाची कॅपॅसिटी कमी असते, त्यालाही कळत नाही किती प्यावं.
कमी असते.
हळूहळू सवय होता होता त्याला कळतं, अंदाज येतो. आणि 2 तासांनी, 2.5 तासांनी किंवा मॅक्सिमम 3 तासांनी बाळाला दूध पाजायचं. जर कधी कधी तो 1.5-2 तासातही उठू शकतो, कधी 2.5 तास तर छान झोप लागली, पोट भरलंय तर 2.5-3 तासही झोप. सुरुवातीला फक्त दर 2 तासांनी वगैरे उठू शकतो, कारण मग हा थोडं घेतो तो पोटापुरतं, परत झोपून रात्री नाही.
नाही लवकर उठत आपण. रात्री लवकर नाही उठत.
त्याला सॅटिस्फॅक्शन झालंय हे कसं समजायचं? कारण की तो झोपतो आणि परत स्टार्ट होतो.
तो दूध पिता पिता झोपला. बघ, तो ना पॉज घेत घेत दूध पिणार, म्हणजे कसं आहे, हा ओढून ओढून हे मसल्स आहे हे दुखतात, तर मग थोडा थकून जातो तो,
<chuckles>
थकून जातो.
मग थोडा तो पॉज घेणार. म्हणजे तो पॉज घेतला म्हणजे कधी कधी असं की अगदी काही सेकंद पॉज घेणार, परत चोकायला सुरुवात करणार. तर तेव्हा असं समजायचं की नाही अजून पोट नाही भरलं. आता बाळ आहे कधी कधी काय करतात, अगदी सुदिंग इफेक्ट राहतो म्हणून तोंडातच ठेवतात,
हां, आणि आपण काढायला घेतलं की परत स्टार्ट करतात.
हां.
परत स्टार्ट करतात.
हां.
मग साधारणतः बघ 10 मिनिटापासनं तर एक 35 मिनिट्स 40 मिनिट्स पर्यंत बाळ दूध पितं. प्रत्येकाची कॅपॅसिटी, प्रत्येकाची आपण सवय, आपल्या आपल्या कम्फर्टनुसार ते बाळ दूध पितं. मग तो तुला हे सगळं एस्टॅब्लिश होण्याकरता पण सुरुवातीचे काही दिवसात वेळ लागेल. तुला एक आठवडाभर म्हण, 8-10 दिवसात म्हण, तुला अंदाज येईल थोडं की याला कसं लागतंय, किती वेळ पितोय, याचं पोट भरतंय का.
हां.